नमस्कार मित्रांनो, मी राहुल कदम आपल्या सर्वांचं Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवरती सहर्ष स्वागत करीत आहे. युवकांना रोजगाराच्या संधी उपलब्धतेची क्षमता वाढवणारी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही महाराष्ट्र शासनामार्फत सुरू करण्यात आलेली आहे. राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराच्या संधी उपलब्ध आहेत. तसेच उद्योग व बेरोजगार युवकांना साधणाऱ्या दुव्याच्या अभावामुळे युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळवण्यात अडचणी येतात. हे लक्षात घेऊन राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच जिला महाराष्ट्रामध्ये लाडाचं नाव मिळालं आहे तो म्हणजे मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना ही 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यात आलेली आहे. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण म्हणजेच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत 12वी पास विद्यार्थ्यांना 6,000, ITI पदविका म्हणजे डिप्लोमा पास विद्यार्थ्यांना 8,000 तर पदवीधर पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये विद्यावेतन दरमहा DBT पद्धतीने म्हणजे थेट त्यांच्या खात्यावरती मिळणार आहे. आता आपण समजून घेऊया मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजेच मुख्यमंत्री लाडका भाऊ योजना नेमकी काय आहे, तिचं स्वरूप काय आहे ते. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्या संयुक्त विद्यमानाने मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक हे जोडले जाणार आहेत. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव हा प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढवण्यात येईल. तसेच उद्योजक यांच्यासाठी देखील आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येणार आहे. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाच्या संकेतस्थळावर 12वी, ITI, पदविका, पदवी व पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेल्या रोजगार इच्छुक उमेदवारांना ऑनलाईन नोंदणी ही करता येईल. ऑनलाईन नोंदणी करण्याची जी काही वेबसाईट आहे ती आपण आपल्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देण्यात आलेली आहे आणि आपल्यासमोर येथे ती डिस्प्लेही होत असेल तर त्या वेबसाईटवरती जाऊन आपण आपले जे काही शैक्षणिक कागदपत्र असतील, 12वी, ITI किंवा डिप्लोमाचे किंवा आपण जे काही ग्रॅज्युएशन केलेलं असेल, इंजिनिअरिंग केलेलं असेल किंवा इंजिनिअरिंग नंतर जे काही MBA किंवा पुढील जर शिक्षण केलेलं असेल तर ते कागदपत्रे अपलोड करायची आहे. आपलं अकाउंट बनवायचं आहे.
आणि तेथून आपल्याला विविध कंपन्यांच्या सोबत तिथं जोडले जाणार आहोत. त्याकरता तेथे नक्की अकाउंट बनवा. आता आपण पुढे बघूया, मुख्यमंत्री लाडका भाऊ योजनेमध्ये रजिस्टर केल्यानंतर आपल्याला कोणकोणती रोजगाराची क्षेत्रे ही ओपन होणार आहे, मिळणार आहे तेही बघूया. लघु आणि मध्यम म्हणजेच SMEs व मोठे उद्योग, स्टार्टअप, सहकारी संस्था, शासकीय, निमशासकीय आस्थापने, महामंडळ, सामाजिक संस्था, कंपनी कायदा 2013 मधील सेक्शन 8 आणि विविध आस्थापन इत्यादी यांना आवश्यक असलेल्या मनुष्यबळाची मागणी या विभागाच्या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने कंपन्या नोंदवतील आणि त्यांना जे काही विद्यार्थी हवे असेल ते तेथून ते घेऊ शकणार आहे. किमान म्हणजे जास्तीत जास्त 20 रोजगार देणाऱ्या आस्थापन कार्य प्रशिक्षणासाठी सहभागी होण्यास या पात्र असतील. या आस्थापन उद्योगामध्ये सध्याच्या मनुष्यबळावर आधारित सुमारे 10 लाख कार्य प्रशिक्षणाच्या संधी प्रत्येक आर्थिक वर्षात या योजनेच्या माध्यमातून या उपलब्ध होतील. म्हणजेच प्रत्येक वर्षी 10 लाख विद्यार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. या योजनेअंतर्गत पात्र आस्थापन उद्योग, शासकीय, निमशासकीय आस्थापन उद्योग, महामंडळे जे आहेत सरकारी असतील तरी सुद्धा त्या या वेबसाईटच्या माध्यमातून तेथेही आपल्याला लाभ होऊ शकतो. जे काही आहे प्रशिक्षण तेथेही आपल्याला मिळणार आहे. जे काही रोजगार इच्छुक उमेदवारांची पात्रता व उद्योगाची कुशल मनुष्यबळाची मागणी या जोडण्याचे काम हे या योजनेमार्फत मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना जी आहे त्याच्यामार्फत केली जाणार आहे. आता आपण समजून घेऊया मुख्यमंत्री माझा लाडका भाऊ योजना म्हणजेच मुख्यमंत्री कार्यकुशल जी योजना आहे या योजनेकरिता उमेदवारांची पात्रता काय आवश्यक असणार आहे ते बघूया. तर सर्वप्रथम पात्रता आहे ती म्हणजे उमेदवाराचं विद्यार्थ्याचं वय हे 18 वर्ष व जास्तीत जास्त 35 वर्ष पर्यंत उमेदवारांना याचा लाभ घेता येणार आहे. शैक्षणिक पात्रता काय असणार आहे तीही समजून घेऊया. जो काही उमेदवार आहे तो 12वी पास असावा किंवा ITI, diploma, degree किंवा पदव्युत्तर शिक्षण हे त्याने घेतलेलं असावं. ज्या विद्यार्थ्यांचं सध्या शिक्षण चालू आहे, जे शिक्षण घेत आहेत असे विद्यार्थी या योजनेस पात्र असणार नाही, याची सर्वांनी नोंद घ्यावी. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असणं आवश्यक आहे. उमेदवाराची आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते हे आधारशी जोडलेले असावे व उमेदवाराने कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक हा प्राप्त करणे आवश्यक आहे. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत जे काही प्रशिक्षणार्थी विद्यार्थी आहेत त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत उत्तीर्ण विद्यार्थ्यांना 6,000 रुपये 12वी उत्तीर्ण असेल तर, ITI किंवा डिप्लोमा असेल तर 8,000 व पदवीधर किंवा पदव्युत्तर विद्यार्थ्यांना 10,000 रुपये महिना विद्यावेतन हे शासनामार्फत देण्यात येणार आहे. हे विद्यावेतन रक्कम दरमहा शासनाद्वारे प्रशिक्षणार्थी विद्यार्थ्यांना अदा करण्यात येणार आहे. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थीची दैनिक हजेरी ही याकरता महत्त्वाची ठरणार आहे आणि ही हजेरी ऑनलाईन पद्धतीने नोंदवण्यात येणार आहे. या ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे जे काही विद्यार्थी असतील किंवा प्रशिक्षणार्थी असतील या प्रशिक्षणार्थीच्या खात्यावरती थेट दर महिन्याला शासनाकडून हे पैसे जमा केले जाणार आहे. विद्यावेतनामध्ये संबंधित उद्योजकामार्फत जाहीर केलेली सुट्टी व ज्या काही रजा असतील त्याचा सुद्धा अंतर्भाव हा राहणार आहे. उद्योजक उमेदवार यांना वाटलंच तर अधिकचं वेतन सुद्धा देऊ शकतात. म्हणजे जे काही 6,000 असतील, 8,000 किंवा 10,000 असतील हे सरकार आपल्याला देणार आहे. या व्यतिरिक्त जर कंपन्या जर इच्छुक असतील तर त्याही त्या उमेदवारांना अधिकचं वेतन देऊ शकणार आहे. या योजनेअंतर्गत शिकाऊ उमेदवारी NAPS, MAPS पूर्ण केलेले व करीत असलेले उमेदवार पात्र राहणार नाही याची नोंद घ्या. एका उमेदवारास या योजनेचा लाभ हा एकदाच घेता येणार आहे. योजनेसाठी राज्यस्तरीय समिती ही स्थापन करण्यात आलेली असून जिल्हा स्तरावर कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता जिल्हाधिकारी कार्यकारी समिती ही सुद्धा या योजनेचा वेळोवेळी आढावाही घेणार आहे. योजनेशी संबंधित स्थानिक स्तरावरील अडीअडचणीचे निराकरण करण्यासाठी जिल्हा स्तरावर सहाय्यक आयुक्त कौशल्य विकास, रोजगार व उद्योजकता हे या योजनेचे अंमलबजावणीचे अधिकारी असणार आहे. तर मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये समजून घेतलेलं आहे की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना म्हणजे मुख्यमंत्री ladka bhau yojana नेमकी काय आहे आणि महत्त्वाचं म्हणजे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही फक्त मुलांकरताच लिमिटेड नाही, तर या योजनेचा लाभ मुलीसुद्धा घेऊ शकणार आहे. या योजनेमार्फत आपण नक्की रजिस्टर करा. 6 महिन्याकरता का होईना पण आपल्याला कंपनीमधला अनुभव मिळणार आहे. बेरोजगार गावात बसून राहण्यापेक्षा या योजनेचा लाभ घ्या. 6 महिन्याचा अनुभवाच्या जोरावरती आपण एखाद्या कंपनीमध्ये इंटरव्ह्यू देऊ शकतात किंवा जर त्या कंपनीमध्ये जर आपण जिथे प्रशिक्षण घेत आहोत तिथे जर चांगलं काम जर केलं तर ती कंपनी सुद्धा आपल्याला कायम करू शकते. या पॉझिटिव्ह ॲटिट्यूडने आपण नक्कीच या योजनेचे फॉर्म भरा आणि जास्तीत जास्त सहभाग या योजनेमार्फत घ्या, एवढीच आपल्याला विनंती करतो. आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा, त्यासोबत शेजारी बेल आयकॉन दाबायलाही विसरू नका. आपल्याला आजचा हा व्हिडिओ आवडला असेल, आपण Mahiti Asaylach Havi या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर हा यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आमचे व्हॉट्सॲप आणि टेलिग्राम ग्रुपच्या लिंकही आपल्याला या व्हिडिओच्या खाली देण्यात आलेल्या आहे, तेथेही नक्कीच जॉईन करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.